नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. Beed ते नाळवंडी रस्त्याची अगदी अ, दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यासाठी अनेक आंदोलन उपोषण झाले, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आता राज्याचे अ, उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आहेत, ते देखील या रस्त्याकडे लक्ष देतील का अशी अ, ग्रामस्थातून वारंवार अ, विनंती केली जाते आहे आणि त्यांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. आपण माझ्या पाठी प- पाठीमागे पाहू शकतात, अशा पद्धतीने या रस्त्या अ, झालेला आहे आणि याच रस्त्यावरील अ, काही पुलं देखील आता पावसामुळे काही वाहून गेलेले आहेत. नक्कीच आता आपल्यासोबत अ, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. अ, नाळवंडी रस्त्याची काय अवस्था आहे?
नाळवंडी रस्त्याची खूपच बिकट अवस्था आहे. असं आहे की पायी सुद्धा चालणं मुश्किल आहे. तर गाड्यावर येतोच आम्ही, पण जीव मुठीत घेऊन यावं लागतंय. कारण का कुठं स्लिप होती, कुठं पडतंय, काही लोकांचे फ्रॅक्चर झाले ते ह्या रोडवर पडून. कारण अतिशय पाऊस तर दु- झालाच झालाय, पण रस्ताच अं, मुळात खराब आहे, त्याच्यामुळं वागणंच मुश्किल आहे. आणि आता आज तर अशी परिस्थिती आहे, दहिफळ चिंचोली नाळा चे दोन्ही पुलं फुटलेत, पायी सुद्धा चालायला रस्ता राहणार नाही, संपर्क शहराला तुटणार आहे एक दोन दिवसात, अशी परिस्थिती आहे.
अ, या परिसरातील अ, म्हणजे नागरिकांनी काही आंदोलन उपोषण काय?
आंदोलन केलेत, उपोषण केलेत, अं, आम्ही मागण्या केल्यात, वेळोवेळी कलेक्टरकडे मोर्चे काढलेत, पण काही परिणाम झालेला नाही.
आता काय मागणी असेल तुमच्या?
आमची तात्काळ रोडची मा- मागणी आमची, आणि तो बी काँक्रीटचा सिमेंट काँक्रीट झालं पाहिजे. कारण हे याच्या कशाचे डांबरीकरणाचे रस्ते टिकूच शकत नाहीत, कारण क्रेशर मशीन असल्यामुळं हायवा चालतात त्याच्यावरून आणि ताबडतोब पाणी धरलं की ते खराब होतं. आता तर सध्या पंधरा वर्षात रस्ताच झालेला नाही, पंधरा वर्षापूर्वी ही परिस्थिती आहे.
अ, स्थानिक नेते अ, काही याच्याकडे लक्ष देत नाहीत.
स्थानिक नेत्यांनी बी अं, मागण्या केल्यात, पण वरचं शासन लक्ष देत नाही ना. शासन प्रशासन कळीतही बी, पण शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे.
आता बीडचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांना काय सांगा?
अजितदादाकडे बी आम्ही निवेदन दिले ना आता कधी पंधरा ऑगस्टलाच, आता सतरा ऑगस्टला म्हणजे सतरा सप्टेंबरला सुद्धा एक निवेदन दिलेलं आहे अजितदादा उपमुख्यमंत्र्याकडं.
हा.
अर्थ खातं बी आहे, पालकमंत्री आहेत, म्हणून एवढं आम्हाला काम करून द्या म्हणून अशी मागणी केलेली आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर आता अ, नागरिकातून अ, विनंती केली जाते आहे आणि अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील विनंती केलेली आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि रस्ता तात्काळ अ, दुरुस्त व्हावा आणि अ, नवीन रस्ता तात्काळ अ, करावा अशी विनंती त्यांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.